सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक एक हजार एक पासून आता सुरुवात करूया. तया अनार्ताची आर्ती, तया पूर्णाची तृप्ती, तया कुळाची जाती गोत होय. त्या इच्छारहिताची इच्छा, त्या पूर्णाची तृप्ती, त्या कुलरहिताची जात व गोतही आपणच होते. तया अचर्चाचे चिन्ह, तया अपाराचे मान, तया अमनस्काचे मन बुद्धीही होय. त्या अवर्णनीयाचे लक्षण, त्या अपाराचे प्रमाण आणि अमनस्काचे मन व बुद्धीही आपणच होते. तया निराकाराचा आकारू, तया निर्व्यापाराचा व्यापारू, निरहंकाराचा अहंकारू होऊनी ठाके. त्या निराकाराचा आकार, निर्व्यापाराचा व्यापार व निरहंकाराचा अहंकारही आपणच होऊन राहते. तया अनामाचे नाम, तया अजाचे जन्म, आपण होय कर्म क्रिया तया. त्या नामरहिताचे नाव व त्या जन्मरहिताचे जन्म आणि कर्म या क्रिया आपणच होऊन राहते. तया निर्गुणाचे गुण, तया आचरणाचे चरण, तया अश्रवणाचे श्रवण, अचक्षूचे चक्षु. त्या निर्गुणाचे गुण, त्या आचरणाचे चरण, त्या आश्रवणाचे कान व अचक्षूचे नेत्र आपणच होऊन राहते. तया भावातीताचे भाव, तया निरवयवाचे अवयव, किंबहुना होय सर्व पुरुषाचे हे. त्या भावातीताचे भाव, निरवयवाचे अवयव, किंबहुना माया आपण स्वतःच पुरुषाचे सर्व विकार बनते. ऐसेनी इया प्रकृती आपुलिया सर्व व्याप्ती, तया अविकाराते विकृती माझी कीजे. याप्रमाणे प्रकृती आपल्या सामर्थ्याने त्या अधिकारी ब्रह्माला विकारवश करीते. तेथ पुरुषत्व जे असे ते ये इये प्रकृती दशे, चंद्रमा अवसे पडिला जैसा. ज्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी चंद्राचे तेज लोपते, त्याप्रमाणे ब्रह्माचे तेज या प्रकृतीच्या पुढे पडत नाही. विदळ बहु चोखा मिनलिया वाला एका, कसू होय पांचका जयापरी. उत्तम प्रकारच्या सोन्यात जर वालभर अन्य धातू मिसळला तर त्या सर्व सोन्याचा कस जसा कमी लागतो. कान साधू ते गोंधळी, संचरोनी सुये मैळी, नाना सुदिनाचा आभाळी दुर्दिनू कीजे. अथवा सदाचारी मनुष्यही संध्याकाळी अपवित्र जागेत गेला असता त्यास पिशाच्च बाधा होऊन तो जसा वेडा होतो, अथवा ढग जसे दोन प्रहराच्या वेळी स्वच्छ आकाशात निबिड अंधकार करून सुदिनाचा दुर्दिन करतात. जेवीं पय पशूच्या पोटी, का वह्नी जैसा काष्ठी, गुंडुनी घेतला पटी रत्नदीपू.
ज्याप्रमाणे गायीचे पोटात दूध, लाकडात अग्नी असतो अथवा उत्तम रत्नाचे तेज वस्त्रात गुंडाळून घेतल्यावर बाहेर पडत नाही. राजा पराधीनु जाहला किं सिंहू रोगे रुंधला तैसा पुरुष प्रकृती आला स्वतेजामुखे. राजा पराधीन झाल्यावर किंवा सिंह रोगग्रस्त झाल्यावर ज्याप्रमाणे त्याचे तेज लोपते त्याप्रमाणे पुरुष प्रकृतीच्या अधीन झाल्यावर त्याचे तेज पडत नाही. जागता नरू सहसा निद्रा पाडुनी जैसा स्वप्नींचिया सोसा वश्यू कीजे. झोप जशी जागृत अवस्थेत असलेल्या पुरुषाला तो निजल्यावर सहज स्वप्नातील सुखदुःख भोगावयास लावते, तैसे प्रकृती जालेपणे पुरुषा गुण भोगणे उदास अंतरी गुणे आतुडे जेवी. त्याप्रमाणे प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे पुरुषाला गुण भोगावे लागतात. ज्याप्रमाणे उदासीन पुरुष असला तरी स्त्रीच्या अधीन झाला म्हणजे तिच्या नादाने अगदीच वेडा होऊन जातो. तैसे अजा नित्या होये अंगी जन्ममृत्यूचे घाये वाजती जैलाहे गुणसंगाते. त्याप्रमाणे ते ब्रह्म अज आणि नित्य आहे, तरी ते प्रकृतीच्या अधीन होऊन त्याला गुणसंग झाला म्हणजे जन्ममृत्यूचे घाव सोसावे लागतात. परी ते ऐसा पंडुसुता तातले लोह पिटिता जेवी वन्हीसीची घाता बोलती तया. परंतु अर्जुना, हे कसे आहे म्हणशील तर तापलेल्या लोखंडावर घाव घालतेवेळी ते घाव अग्नीवर बसतात असे लोक म्हणतात. का आंदोळलिया उदक प्रतिभा होय अनेक ते नानात्व म्हणती लोक चंद्री जेवी. किंवा पाण्याच्या अनेक तरंगात चंद्राची अनेक प्रतिबिंबे दृष्टीस पडतात, पण त्यायोगे लोक चंद्राचे ठिकाणी अनेकत्व कल्पितात. दर्पणाची या जवळिका दुजेपण जैसे ए मुखा कांकुकुंभे स्फटिका लोहितत्व ये. आरशात तोंड पाहिल्यावर ज्याप्रमाणे तोंडास दुजेपण येते किंवा कुंकवावर स्फटिकमणी ठेविला म्हणजे तो जसा लाल दिसतो, तैसा गुणसंगमे अजन्मा हा जन्मे पावतू ऐसा गमे एरवी नाही. त्याप्रमाणे गुणांच्या संगतीने जन्मरहित जो पुरुष तो जन्म घेतो असे वाटते, परंतु खरोखर पाहू गेले असता तशी गोष्ट नाही. अधमोत्तमा योनी त्यासी ऐसिया मानी जैसा संन्यासी होय स्वप्नी अंत्यजादी जाती. ज्याप्रमाणे एखादा संन्यासी स्वप्नात आपण अंत्यजादी जातीत प्रविष्ट झालो आहो असे पाहतो, त्याप्रमाणे त्या पुरुषाच्या ह्या उत्तम अधम योनी आहेत असे तू समज.
म्हणौनी केवळा पुरुषा नाही होणे भोगणे देखा एथ गुणसंगुची अशेखा लागी मूळ. म्हणून केवळ प्रकृतीरहित पुरुषाला जन्ममृत्यू व सुखदुःख भोग यातील काही नाही. या सर्वांचे मूळ प्रकृतीच्या गुणावरील आसक्तीच होय. श्लोक बावीसावा. उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. अर्थात समीप राहून पाहणारा, अनुमोदन देणारा आणि भरणपोषण करणारा, भोग घेणारा, सर्व ईश्वरांचाही ईश्वर परमात्मा असेही पण बोललेला या देहात परपुरुष आहे. हा प्रकृती माझी उभा परी जुई जैसा ओथंबा इया प्रकृती पृथ्वी नभा ते तुला पाडू. हा पुरुष प्रकृतीचे ठिकाणी आहे, पण जुईच्या वेलीला टेंका देण्याकरिता उभा केलेला खांब ज्याप्रमाणे त्या वेलीच्या सर्व विकारांपासून अलिप्त असतो त्याप्रमाणे अलिप्त आहे आणि प्रकृतीत व यात जमीन आसमानाचे अंतर आहे. प्रकृती सरितेच्या तटी मेरू होय हा किरीटी माझी बिंबे परी लोटी लोटो नेणे. अर्जुना, हा प्रकृतीरूप नदीच्या तीरावर मेरू पर्वताप्रमाणे अचल उभा असतो आणि त्याचे प्रतिबिंब जरी नदीत पडलेले असले तरी तिच्या प्रवाहाने हा वाहून जात नाही. प्रकृती होय जाये हा तो असतूची आहे म्हणौनी आ ब्रह्माचे होये शासन हा. प्रकृती उत्पन्न होते व लयही पावते, तथापि हा कायमच असतो, म्हणून सर्व जगताचा हा शास्ता आहे. प्रकृती येणे जिये याचिया सत्ता जगविये इया लागी इये वरये तू हा. प्रकृती याचे योगाने वाचते व याच्याच सत्तेने ती जग निर्माण करीते, म्हणून हा प्रकृतीचा भर्ता होय. अनंते काळे किरीटी जिया मिळती इया सृष्टी तिया रिगती ययाच्या पोटी कल्पांत समयी. हे किरीटी, अनंत कालापासून चालत आलेली सृष्टी कल्पांत समयी याचे ठिकाणी लय पावते. हा महद्ब्रह्म गोसावी ब्रह्मगोळ लाघवी आपारपणे मवी प्रपंचाते. हा प्रकृतीचा स्वामी आहे व या ब्रह्मांडाचा सूत्रधार असून आपल्या थोरपणाने प्रपंचाला आजमावणारा आहे. पै या देहा माझारी परमात्मा ऐसी जे परी बोलिजे ते अवधारी यया तेची. व या देहात परमात्मा म्हणून जो म्हणतात तो हाच होय असे समज. अगा प्रकृती परवता एकू आथी पंडुसुता ऐसा प्रवादू तो तत्वता पुरुषू हा पै.
हे पंडुसुता, प्रकृतीच्या पलीकडे एक पुरुष आहे असे जे म्हणतात तो खरोखर हा होय. श्लोक तेविसावा. य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते. अर्थात जो या प्रकारे पुरुषाला गुणांसह प्रकृतीला जाणतो तो कसाही जरी वागत असला तरी पुनरपि उत्पन्न होत नाही, जन्म घेत नाही. जो निखळपणे येणे पुरुषा यया जाणे आणि गुणाचे करणे प्रकृतीचे ते. जो या पुरुषाला याप्रमाणे पूर्णपणे जाणतो आणि तसेच सर्व गुण व कर्मे प्रकृतीची आहेत हे जाणतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.